पॉवर प्लेचं अनिवार्य षटक आणि त्याच दरम्यान रणनीती करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत ते फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाकडून गोलंदाज. पहिलं पॉवर प्लेचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज प्रणव गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल.
बॅटरचं नाव काय?
फलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत अभिषेक आणि त्यांच्यासोबत विकास. या अगोदरच्या सामन्यामध्ये अभिषेकने एक धुवाधार फलंदाजी केली होती. चौकार षटकारांचे बादशाह समजले जाणारे फलंदाज दोन्ही मैदानात आपल्याला पाहायला मिळत आहेत. सामना चालू झाल्याची खूण पंच आमच्यापर्यंत करतायत. मर्यादित 3 षटकांचा हा सामना. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारताना फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे फलंदाजीसाठी पाचारण मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाला आणि आटोली संघाकडून सलामीची जोडगोळी अभिषेक आणि त्याच्यासोबत विकास. पहिला वहिला फुलटॉस चेंडू घेऊन मारण्याचा प्रयत्न, इथे मात्र फटका फसलाय आणि इथे मात्र पहिलं यश पहिल्या चेंडूवरती.
पण येतो मी परत, लगेच येणार आहे. बस का एकच बॉल झाला पहिल्याच बॉलला.
पहिल्याच चेंडूवरती प्रणवला यश मिळतंय. इथे एक साधा सोपा झेल आपल्या गोदीमध्ये विसावून घेतलाय क्षेत्ररक्षकाने आणि तदनंतर मात्र अभिषेक याची एक 0 ही धावसंख्येची बॅट डोक्यावरती घेऊन खेळी संपुष्टात आली आहे. तंबूत परतलाय अभिषेक. आता मात्र अभिषेकची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज लक्ष्मण मैदानात सरसावताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती सुयश मिळवतोय. पहिल्या वहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये प्रणव नावाचा हा गोलंदाज चांगला चेंडू फुलटॉसचा चेंडू घेऊन मारण्याचा प्रयत्न जरूर केला होता, परंतु फटक्यामध्ये ताकद नव्हती आणि तदनंतर एक साधा सोपा झेल देऊन बसला तो अभिषेक. पुन्हा एकदा स्लोअर पद्धतीचा हा चेंडू लेगसाईडच्या दिशेने हलकेच स्टेअर केलाय. इथे एक धाव पळून पूर्ण केली जाते. एका धावेने संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. वैयक्तिक खात्याचा श्री गणेशा केला जातोय तो फलंदाज लक्ष्मण याच्याकडून. बिनबाद एक अशी धावसंख्या. पहिलं वहिलं पॉवर प्लेचं षटक आणि या पॉवर प्लेच्या षटकामध्ये जास्त धावा जमा करायचे या इराद्याने सुरुवातीपासून फटकेबाजी करायचा मानस होता तो अभिषेकाचा, परंतु मनसुबा मात्र उधळून लावला तो गोलंदाज प्रणव याने. पुढचा चेंडू याही वेळी सुरेख चेंडू डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातोय एका धावेसाठी. एका धावेने संघ पोहोचतोय 2 या धावसंख्येवरती. एक गडी बाद 2 अशी धावसंख्या. सुरेख गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो प्रणव नावाचा हा गोलंदाज. आता मात्र फलंदाज लक्ष्मण आणि त्याच्यासोबत विकास दोन्हीही मोठ्या फटक्यांसाठी वंचित राहताना आपल्याला पाहायला मिळतात मैदानावरती. मर्यादित 3 षटकांचा सामना म्हणजे एक मोठी धावसंख्या उभारायची याच इराद्याने मैदानात आपल्याला ही फलंदाजांची जोडगोळी मैदानात आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र विकास स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी विकासच्या बॅटमधून एक पॉवरफुल फटका आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडूला सरळ पाठवतोय सीमारेषा पार, लांब लांब षटकार. या षटकारांनी पुन्हा एकदा धावसंख्येत बदल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक गडी बाद 8 अशी धावसंख्या. थोडासा खराब चेंडू म्हणावा लागेल तो प्रणव याचा. पहिले 3 चेंडू व्यवस्थित हाताळले होते, त्यानंतर मात्र आताच्या चेंडूवरती विकासने खरपूस समाचार घेतलाय, चेंडूला पाठवलाय सीमारेषा पार षटकारासाठी. खणखणीत षटकाराने धावसंख्या होते ती 8. यावेळी पुन्हा एकदा पॉईंटच्या डोक्यावर मारलेला हा फटका नक्कीच क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे धावताना आपल्याला जरूर पाहायला मिळतोय, परंतु चेंडू मात्र जातोय डिक्लेअर झोनमध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघ पोहोचतोय 9 या धावसंख्येवरती. फटका चांगला होता, परंतु मैदानाचा विचार केला तर 180 डिग्रीचं हे मैदान आणि तदनंतर काही डिक्लेअर झोन या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचा पुरेपूर फायदा मात्र गोलंदाजी करणाऱ्या संघाला होतोय. एकच धाव गणली जाईल मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाच्या खात्यामध्ये. पुढचा चेंडू आता मात्र सुरेख फटका, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक बनतोय प्रेक्षक, चेंडू जातोय सीमारेषा पार षटकार. षटकाराने धावसंख्या बदलताना आपल्याला पाहायला मिळते. 15 ही धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. एका गड्याच्या मोबदल्यात पहिल्या वहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये 15 ही धावसंख्या धावफलकावरती लागले, म्हणजे पुरेपूर पॉवर प्लेचा वापर करून घेतलाय म्हणावा लागेल, फायदा करून घेतला म्हणावा लागेल तो फलंदाज विकास. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक गडी बाद 15 अशी धावसंख्या. आता मात्र वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती
बॉलर.
ओंकार गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल आणि स्ट्राईकला असेल तो लक्ष्मण, नॉन स्ट्राईकला असेल तो विकास. दोन्ही फलंदाजांच्या मनगटात एक भली मोठी ताकद म्हणावी लागेल. चौकार षटकार मारण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे आणि त्याच फटक्यांची नितांत गरज असेल ती मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाला. मर्यादित 3 षटकांमध्ये मोठी धावसंख्या उभारायची असेल तर मोठे फटके नितांत गरजेचे असतील. परंतु ओमकार मात्र गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. ओमकार काय यावेळी किमिया करेल का हे मात्र पाहण्याजोगं असेल.
पहिलाच चेंडू स्लोअर पद्धतीचा चेंडू, बॅटचा चेंडूचा नीटचा संपर्क होत नाहीये. चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, यष्टीरक्षक आपलं काम चोख बजावतोय. चेंडू जातोय निर्धाव, धावसंख्या स्थिरावलेली 1 गडी बाद 15 अशी धावसंख्या. लक्ष्मण मात्र वारंवार बीट होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मोठे फटके जरूर मारायचे आहेत, परंतु चेंडूचा आणि बॅटचा नीटचा संपर्क होत नाहीये. यावेळी पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा प्रयत्न प्रयत्नच राहतोय. यावेळी कौतुक करावं लागेल ते गोलंदाज ओमकार याचं. स्लोअर पद्धतीचा चेंडू यावेळी नक्कीच हाताळला होता. टप्पा पडल्यानंतर थोडासा इनसाइड स्विंग झालेला आपल्याला पाहायला मिळाला आणि तदनंतर चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावलाय. म्हणजेच निर्धाव चेंडूची सांगता पुन्हा एकदा पाहायला मिळाली. सलग 2 चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळालं ते ओमकारला. आता मात्र पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला फटका, इथे मात्र क्षेत्ररक्षक चुकी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू हाताला स्पर्श करून सीमारेषा पार षटकार. इथे मात्र झेल टिपण्याची नामी संधी होती आणि नक्कीच संधी दवडली तरी मात्र क्रिकेटमध्ये नक्कीच त्याचा येणाऱ्या काळात परिणाम होत असतो आणि संधी ही मिळाली होती झेलची, परंतु इथे मात्र अपयशी ठरताना दिसतोय तो आपल्याला क्षेत्ररक्षक. आणि तदनंतर 6 धावा सुद्धा गणल्या जात आहेत, म्हणजे 6 धावांशी संघ पोहोचतोय 21 या धावसंख्येवरती. 1 गडी बाद 21 अशी धावसंख्या. सलगचे 2 चेंडू निर्धाव टाकल्यानंतर थोडासा दबाव जरूर टाकला होता, परंतु लक्ष्मणने तो दबाव झुडकारून लावला म्हणावा लागेल. यावेळी मात्र पंचांकडे दाद मागितली जाते अवांतर धावेसाठी. पंच मात्र तटस्थ आपल्याला पाहायला मिळत आहेत. चेंडू जातोय निर्धाव. आता मात्र पुन्हा एकदा चांगलं पुनरागमन म्हणावं लागेल ते गोलंदाज ओंकार याचं. पहिले 2 चेंडू निर्धाव, त्याच्यानंतर एक मोठा षटकाराचा फटका, त्यानंतर पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू पुन्हा एकदा मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, यावेळी सुद्धा चेंडूला पाठवतोय सीमारेषा पार षटकार. खणखणीत षटकाराने संघाची धावसंख्या होते ती 27 ही धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये 15 धावा कुठल्या होत्या ते विकासने, आणि तदनंतर आता मात्र लक्ष्मणची सुद्धा बॅट तळपताना आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत संघाची धावसंख्या दुसरं षटक चालू असताना 1 गडी बाद 27 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा सुरेख फटका आणि नक्कीच लॉंग ऑफच्या डोक्यावरून चेंडू जातोय सीमारेषा पार. पुन्हा एकदा षटकार.
2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 33 ही धावसंख्या धावफलकावरती. म्हणजे आता कुठेतरी चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळते ती मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाच्या फलंदाजांकडून. पहिल्या षटकामध्ये पहिल्याच चेंडूवरती विकेट जरूर मिळवला होता तो गोलंदाज प्रणव याने. तदनंतर मात्र 15 धावा खर्च केल्या आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून ओमकार याने सुद्धा जवळजवळ 18 धावा खर्च केल्या. 3 मोठे फटके याच्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाले ते लक्ष्मण याच्या बॅटमधून. तदनंतर वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे तिसरं षटक,
राधे.
राधे गोलंदाज पहिल्याच चेंडूवरती मोठा उडालेला झेलचा कारंजा आणि नक्कीच आपल्याच फॉलोथ्रूमध्ये झेल टिपण्यात यश मिळवलंय आणि पहिला दुसरा गडी बाद होतोय तो आटोली संघाचा विकास याच्या रूपामध्ये. 2 गडी बाद, 33 अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते तिसऱ्या षटकाच्या सुरुवातीस. म्हणजे अजूनही 5 चेंडू शिल्लक असतील या इनिंगमधले आणि 5 चेंडूमध्ये मोठे घणाघाती प्रहार होतील का, का गोलंदाज आपलं वर्चस्व कायम राखण्यात यशस्वी राहील हे मात्र पाहण्याजोगं असेल. नवीन फलंदाज विठ्ठल मैदानात सरसावताना आपल्याला पाहायला मिळतोय. विकासची जागा घेण्यासाठी विठ्ठल या 5 चेंडूवरती मोठे प्रहार करेल का, का लक्ष्मणला स्ट्राईक देऊन लक्ष्मणकडून मोठे प्रहार आपल्याला पाहायला मिळतील हे मात्र पाहण्याजोगं असेल. लक्ष्मण वैयक्तिक 18 या धावसंख्येवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय 3 मोठ्या षटकारांशी. यावेळी पुन्हा एकदा विठ्ठल याचा हुक करण्याचा प्रयत्न जरूर होता, परंतु आपल्या गोलंदाजीच्या शैलीमध्ये वारंवार बदल करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो राधे. पहिल्याच चेंडूवरती विकेट प्राप्त केली आणि तदनंतर आता मात्र जखडून ठेवलंय ते फलंदाज विठ्ठल याला. निर्धाव चेंडूची सांगता. 2 चेंडूंचा खेळ संपलाय या षटकाचा, म्हणजेच 4 चेंडू शिल्लक असतील या इनिंगमधले. यावेळी पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये एका धावेसाठी, एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. संघ पोहोचतोय 34 या धावसंख्येवरती. 2 गडी बाद 34 अशी धावसंख्या. धावसंख्या मात्र समाधानकारक आपल्याला पाहायला मिळते ती मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाची.
कधी आलास?
यावेळी मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न, इथे मात्र झेलचा उडालेला कारंजा पुन्हा एकदा गोलंदाज स्वतः जाऊन झेल टिपतोय. म्हणजेच तिसरा हादरा बसतो, तिसरा धक्का बसतोय तो मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाला 35 या धावसंख्येवर, 34 या धावसंख्येवरती.
कोण गेला? सुनील.
विठ्ठल मात्र तंबूत परततोय झेलबाद होऊन त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज सुनील मैदानात सरसावताना आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचे
दोन आहेत ना? हा, दोन.
2 चेंडू शिल्लक असतील या इनिंगमधले. या 2 चेंडूवरती मोठे प्रहार करेल का?
हलकेच तटवण्याचा प्रयत्न, इथे मात्र सुरेख क्षेत्ररक्षण, तेवढी चांगली फेकी आपल्याला पाहायला मिळाली, परंतु चांगलं रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल ते दोन्ही फलंदाजांचा. नक्कीच इथे स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न यशस्वी होते आणि स्ट्राईक रोटेट करणं गरजेचं होतं, कारण लक्ष्मण सारखा फलंदाज नॉन स्ट्राईकला बऱ्याच काळापासून आपल्याला पाहायला मिळालं. त्याच्या मनगटामध्ये क्षमता असेल मोठे फटके मारण्याची. 18 या वैयक्तिक धावसंख्येवरती खेळताना 3 षटकांशी आपल्याला पाहायला मिळतोय तो लक्ष्मण. शेवटच्या चेंडूचा समाचार घेताना आपल्याला पाहायला मिळेल. फुल टॉस चेंडू, यावेळी मात्र फटक्यामध्ये ताकद नव्हती, नजाकत नव्हती आणि तदनंतर मात्र झेल बाद होऊन परतावं लागेल. म्हणजेच 4 गडी बाद 35 अशी धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. म्हणजे 36 धावांचा पाठलाग करायचा आहे तो फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाचा. यानंतर होणारा सामना Kalpataru Chalkewadi versus Gulmohar cricket club Botrewadi. दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी आमच्या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचं आहे. Kalpataru Chalkewadi versus Gulmohar cricket club Botrewadi, दोन्ही संघनायकांना विनंती असेल की आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये लगेचच नाणेफेकीसाठी यायचं आहे.
आता जेवूनच आलो.
तर यानंतर होणारा सामना Kalpataru Chalkewadi versus Gulmohar cricket club Botrewadi. या सामन्याची नाणेफेक आमचेच मान्यवर अर्थातच अनिल पवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या शुभ हस्ते या सामन्याची नाणेफेक होते.
टॉस का बॉस आणि नाही, टेल आणि हेड.
तर या ठिकाणी गुलमोहर क्रिकेट क्लब बोत्रेवाडी संघ नाणेफेक जिंकतोय. नाणेफेक जिंकल्यानंतर आपला निर्णय काय असेल?
फिल्डिंग करू आम्ही.
नक्कीच फिल्डिंग करण्यासाठी हा सामना 4 षटकांचा असेल, 5 चेंडू एका षटकासाठी वापरले जातील. तर याच्यासाठी तुमची रणनीती कोणती असेल, किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
30 ते 35 धावामध्ये रोखण्याचा प्रयत्न करू.
या आयोजनाबद्दल तुमचं काय मत असेल?
आयोजन तर मस्तच आहे, कारण मी लाईव्ह मॅच बघतो. आयोजन एक नंबर आहे.
नक्कीच पहिलं पर्व आहे, पहिल्या पर्वामध्ये सगळे संघ आपल्याला पाहायला, मातब्बर संघ या स्पर्धेदरम्यान आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर कल्पतरू चाळकेवाडी संघ आपल्याला प्रथम फलंदाजी करायचा आहे. जर टॉस जिंकला असता तर आपला काय निर्णय असतं?
आम्ही क्षेत्ररक्षण केलं असतं.
परंतु त्याच्या विरोधात तुम्हाला आता पहिल्यांदा फलंदाजी करायची आहे, तर त्याच्यासाठी तुमचं काय असा मनसुबा असेल?
आम्ही 45 ते 50 धावा मारण्याचा प्रयत्न करू.
दोन्ही संघांना ऑल the best. त्याचप्रमाणे आमचं मान्यवरांच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा व्यक्त केल्या जातात. खूप खूप धन्यवाद मान्यवर पवार साहेब. तर चालू असलेला सामना आपण पाहतोय अर्थातच मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली VS फ्रेंड्स ग्रूप मंद्रुळकोळे.
आणि एक चौकाना आता एक सिक्स मारला, आता मला बोलून बी देणार नाही.
36 धावांचा पाठलाग करायचा आहे, म्हणजे 18 चेंडूमध्ये 36 धावा, प्रत्येक चेंडूमागे 2 धावांची सरासरी राखावी लागेल, प्रत्येक षटकामागे 12 धावांची सरासरी राखावी लागेल हा सामना जिंकण्यासाठी अर्थातच फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाला. आणि मंद्रुळकोळे संघाकडून सलामीची जोडगळी आपण मैदानात पाहतो. एका बाजूला स्ट्राईकला असेल तो प्रणव आणि नॉन स्ट्राईकला असेल तो आदर्श. सामना चालू झाल्याची खूण करतायत गोलंदाज शिवाजीचा पहिलाच चेंडू, पहिल्याच चेंडूवरती मोठा प्रहार आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषा पार, षटकार. पहिल्याच चेंडूवरती मोठा घणाघाती प्रहार करून नक्कीच इरादा स्पष्ट केलाय तो फलंदाज प्रणव याने. या 6 धावांशी संघाचं धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय, स्वतःच्या धावसंख्येचा श्री गणेशा करतोय तो प्रणव. बिनबाद 6 अशी धावसंख्या, 35 36 धावांचा पाठलाग करायचा आहे आणि त्याच इराद्याने पहिल्याच चेंडूवरती मोठा घणाघाती प्रहार करून आपला इरादा स्पष्ट केलाय तो फलंदाज प्रणव याने. मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाकडून गोलंदाज शिवाजी गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या पहिल्या पॉवर प्लेचं षटक हाताळताना पहिल्याच चेंडूवरती मोठा घणाघाती प्रहार आणि तदनंतर दुसऱ्या चेंडूसाठी सज्ज असेल तो फलंदाज प्रणव. यावेळी पुन्हा एकदा जरूर मोठा फटका मारायचा होता, परंतु बॅटची एज घेऊन चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये. एका धावेसाठी संघ पोहोचतोय बिनबाद 7 अशी धावसंख्या. पहिलं वहिलं पॉवर प्लेचं षटक चालू असताना 36 धावांचा पाठलाग करायचा आहे, म्हणजेच मोठे घणाघाती प्रहार करावे लागेल. प्रत्येक षटकामागे 12 धावांची सरासरी राखावी लागेल आणि त्याच इराद्याने फलंदाजी करताना फलंदाज प्रणय आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी पुन्हा एकदा मोठा फटका, उंच उडालेला हा फटका, नक्कीच चेंडू जातोय सीमारेषा पार, वन बाउन्स चौकार.
पहिल्या पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये मोठ्या धावांचा पाऊस पाडायचा या इराद्याने फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो फलंदाज प्रणव. संघाची धावसंख्या आपण पाहतोय धावफलकावरती बिनबाद 11 अशी धावसंख्या, म्हणजे जवळजवळ जिंकण्यासाठी जी सरासरी पाहिजे प्रत्येक षटकामागे 12 धावा, ती राखण्यामागे आतापर्यंत यश पाहायला मिळतंय ते फलंदाज प्रणव याचं. 11 ही धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. यावेळी पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न जरूर झाला होता, परंतु बॅटची एज घेऊन चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि निर्धाव चेंडूची सांगता आपल्याला पाहायला मिळाली आहे. पहिल्या पहिल्या पॉवर प्लेच्या षटकाचे 4 चेंडूंचा खेळ संपलाय. फुलटॉसचा चेंडू होता परंतु नीटचा समाचार घेऊ शकला नाही. तदनंतर मात्र चेंडू जातोय डिक्लर झोनमध्ये एका धावेसाठी. संघ पोहोचतोय 12 या धावसंख्येवरती, म्हणजेच एक डझन धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. बिनबाद 12 अशी धावसंख्या. शिवाजीचं पहिलं षटक, पॉवर प्लेचं षटक, पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये आतापर्यंत 12 धावा खर्च केल्यात. यावेळी पुन्हा एकदा सुरेख फटका सजवला. इथे मात्र यावेळी क्षेत्ररक्षक तैनात केला गेला होता आणि तदनंतर चेंडूची फेकी एक पर्यंत एक धाव पळून पूर्ण केली गेली, म्हणजेच एका धावेनिशी संघ पोहोचतोय 13 या धावसंख्येवरती. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 13 अशी धावसंख्या फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाची. अजूनही 12 चेंडूंचा खेळ शिल्लक. 12 चेंडूंमध्ये धावा करायच्या त्या 23. 12 चेंडू आणि 23 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाला. दरम्यान वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज अभि गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघाकडून. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये 13 धावांचा पाऊस आपण पाहिलाय. यावेळी एक स्टेप पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न जरूर केला गेला होता, परंतु बॅटचा आणि चेंडूचा नीटचा संपर्क झाला नाही. तदनंतर मात्र चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय, म्हणजेच कोणतीही धाव या चेंडूवरती आपल्याला खर्च झालेली पाहायला मिळत नाहीये, म्हणजेच धावसंख्या स्थिरावलेली आपण पाहतोय बिनबाद 13 अशी धावसंख्या. आता मात्र खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक साधा चेंडू अडवू शकला नव्हता आणि तदनंतर मात्र एका धावेची लहर मैदानात उमटवली गेली. तदनंतर मात्र बॅकअप चांगला होता आणि इथे मात्र एका धावेवरतीच समाधान, म्हणजेच एका धावेने संघ पोहोचतोय 14 या धावसंख्येवरती. अजूनही 22 धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. चेंडू शिल्लक असतील ते 10.
10 चेंडू आणि 23 धावा.
23 नाही 22.
मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये एका धावेसाठी, एका धावेनेवरती समाधान. संघ पोहोचतोय 15 या धावसंख्येवरती.
16 झालं ना?
पुन्हा एकदा मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न, चेंडू बराच काळ हवेमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक धावत येतोय स्क्वेअर लेगचा, परंतु झेल काही टिपू शकत नाही. तदनंतर मात्र चेंडू घरंगळत जातोय डिक्लेअर झोनमध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघाची धावसंख्या વધાरताना आपल्याला पाहायला मिळते 16 ही धावसंख्या धावफलकावरती, म्हणजे अजूनही जिंकण्यासाठी 20 धावांची गरज असेल. 8 चेंडू आणि 20 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाला. यावेळी मात्र सुरेख फटका, हेलिकॉप्टर शॉट म्हणावा लागेल, परंतु तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण, एकदा जोरदार टाळ्या त्या क्षेत्ररक्षकासाठी होऊन जाऊ दे. 6 धावा वाचवण्यापासून रोखून ठेवलंय आणि नक्कीच या ठिकाणी त्या क्षेत्ररक्षकाची कौतुक करावं लागेल. 2 धावा पूर्ण केल्या गेल्यात, म्हणजेच 4 धावा नक्कीच वाचवल्यात आपल्या संघासाठी. त्या क्षेत्ररक्षकाने एक चांगला फटका सजवला होता, परंतु तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण शिवाजीच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळालंय. यावेळी पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये एका धावेसाठी. वारंवार डिक्लेअर झोनमध्ये मात्र चेंडू जातोय.
झाले आता.
दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय 19. अजूनही 17 धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. 6 चेंडू आणि 17 धावा असं समीकरण. आता मात्र हा रंगतदार सामना प्रेक्षकांच्या आपल्या भेटीस येतोय. नक्कीच पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत मळाईदेवी स्पोर्ट्स कुसरुंड आयोजित भव्य दिव्य ही टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा मळाईदेवी चषक 2025 पहिलं पर्व आणि पहिल्या पर्वामध्ये नक्कीच प्रत्येक खेळाडू, प्रत्येक संघ आपल्या गावासाठी, आपल्या या चषकावरती नाव कोरण्यासाठी धडपड करताना, संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळतो या मैदानावरती. आता मात्र समीकरण बदलताना आपल्याला पाहायला मिळते 6 चेंडू आणि 17 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाला 36 धावांचा पाठलाग करायचा आहे आणि आतापर्यंत धावा धाव फलकावरती आपण पाहतो 19वी धावसंख्या दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र लक्ष्मण गोलंदाजी मार्कवरती. सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची सांगता, म्हणजेच 5 चेंडू शिल्लक असतील. 5 चेंडूमध्ये धावा करायच्या त्या 17.
ते डिक्लेअर मध्ये गेला ना तो.
5 चेंडूमध्ये 17 म्हणजे जवळजवळ 2 ते 3 मोठे फटके नितांत गरजेचे असतील ते जिंकण्यासाठी फ्रेंड्स ग्रुप मंद्रुळकोळे संघाला. यावेळी पुन्हा एकदा फटका मात्र अपयशी ठरतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता आपल्याला पाहायला मिळते. सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन लक्ष्मण करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या संघासाठी साजेशी कामगिरी करताना पाहायला मिळतोय. सलग 2 चेंडू निर्धाव. पुन्हा एकदा आता मात्र मोठा फटका जरूर सजवलाय. कव्हरच्या डोक्यावरून चेंडू जातोय पॉईंटच्या दिशेने आणि तिथे मात्र क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय. तोपर्यंत 2 धाव पळून पूर्ण केल्या जात आहेत. या 2 धावांशी संघ पोहोचतोय 21 या धावसंख्येवरती. आता मात्र समीकरण बदलतंय. 3 चेंडू आणि 15 धावा जिंकण्यासाठी. 3 चेंडू आणि 15 धावा फ्रेंड्स ग्रुप मंदुळकुळे संघाला जिंकण्यासाठी. या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवायचं असेल, पुढे जायचं असेल तर मात्र 3 चेंडूमध्ये 15 धावा करणं नितांत गरजेचं असेल ते मंदुरकुळे संघाला. तर मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघ सुद्धा आपल्या बाजूने कमीपणा दाखवत नाहीये. गोलंदाजीमध्ये चांगलं शैलीमध्ये आपल्या यावेळी मात्र मोठा फटका सजवण्यात यश जरूर मिळतंय. चेंडू जातोय सीमा रेषा पार, षटकार. बऱ्याच काळानंतर एक मोठा फटका आपल्याला पाहायला मिळालाय. 6 धावांनी संघाच्या धावसंख्या बदलताना आपल्याला पाहायला मिळते. 27 ही धावसंख्या धावफलकावरती लागते, परंतु अजून लक्ष दूर असेल. 2 चेंडू आणि 9 धावा जिंकण्यासाठी. म्हणजे आता सामना दोन्ही संघाच्या बाजूने झुकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. करो या मरोची ही लढाई आपण पाहतोय. पुढच्या फेरीत प्रवेश करायचा असेल
हा हा.
परत डबल दोन आल्यात 15 आणि एक सिंगल मागं डिक्लेअरमध्ये केली. एक डिक्लेअर
डिक्लेअर मध्ये नाही, डॉट होता.
टिकला ना तो डेलिबरेट असला नसतं रन.
इथे मात्र खराब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेषा पार, चौकार. या 4 धावांनी संघाच्या धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 31 ही धावसंख्या. म्हणजे आता मात्र 5 धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असेल तो एक कंपल्सरी चेस करणं गरजेचं असेल. 1 चेंडू आणि 5 धावा. इथे मात्र खराब क्षेत्ररक्षणाचा थोडासा तोटा म्हणावा लागेल तो नक्कीच आटोली संघाच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळतोय. खराब क्षेत्ररक्षणाचा परिणाम आणि इथे मात्र नक्की
अण्णा.
पंच 2 मिनिटं थांबा.
आता बॅटला लागून गेला असता तर रन होती ती.
बरोबर आहे.
डेलिबरेट आहे ना, त्याने ऍक्शनच नाही केली, रन कशी भेटेल?
डेलिबरेट दिलेला का विचारा.
डेलिबरेट दिले अंपायरने.
नाही दिलेलं, सरांना विचारा. म्हणजे डिक्लेअर नाही दिलेलं. विचारा.
नाही रन, ती डेलिबरेटची रन नसते.
नाही दिलेली, ती नव्हती दिली.
डेलिबरेट.
नाही नाही, रन नसते.
चला सामना चालू करा.
हा.
1 चेंडू आणि 5 धावा असं समीकरण जिंकण्यासाठी फ्रेंड्स ग्रुप मंदुळकुळे संघाला 1 चेंडू आणि 5 धावा. एक मोठा प्रहार नितांत गरजेचा असेल तो मंदुळकुळे संघाच्या फलंदाजाला. अर्थातच फलंदाजी स्ट्राईकला आपण पाहतोय प्रणव.
आणि प्रणवच्या मनगटामध्ये नक्की ताकद असेल एका चेंडूमध्ये मोठा प्रहार करण्याची. 5 धावा जिंकण्यासाठी दोन्ही संघ विजयाच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळी मात्र खराब चेंडू, लेगस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू, पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर, म्हणजे पुन्हा एकदा मंदुळकुळे संघाच्या बाजूने सामना आपल्याला झुकलेला पाहायला मिळतोय. एका चेंडूमध्ये 4 धावा, या एका चेंडूमध्ये 4 धावा रोखण्यात यश मिळेल का गोलंदाज लक्ष्मण याला, का प्रणव मोठा फटका मारून नक्कीच विजय साजरा करेल, हे मात्र पाहण्याजोगं असेल. एक अटीतटीचा रोमहर्षक सामना आपण पाहतोय. मळाईदेवी चषक 2025 चा हात दुपारच्या सत्रातला थरार. आणि यावेळी पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर, वाईट. आणि तिकडे मात्र यष्टीची सुद्धा होतोय, म्हणजेच पहिला गडी बाद होतोय. एक चेंडू शिल्लक असेल, एका चेंडूमध्ये धावा करायच्या त्या 3. एक रोमहर्षक सामना, अटीतटीचा सामना प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. एकदा जोरदार टाळ्या दोन्ही संघांसाठी झाल्या पाहिजे. दोन्ही संघ पुढच्या फेरीत प्रवेश करण्यासाठी संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु मित्रांनो, संघर्ष कोणत्याही क्षेत्रात गरजेचा असतो आणि ते करणं महत्त्वाचं असतं, कष्ट करणं महत्त्वाचं असतं. तुमचे जर कष्ट प्रामाणिक असतील तर यश सुद्धा तुम्हाला सलाम करेल. यश मिळवण्यासाठी मात्र तुम्हाला कष्ट करणं गरजेचं असेल. आणि यावेळी मात्र पहिला धक्का बसतोय. एक चेंडू शिल्लक आहे, एका चेंडूमध्ये 3 धावा करायच्या आहेत तर फ्रेंड्स ग्रुप मंदुळकुळे संघाला. राधे नावाचा हा फलंदाज एका चेंडूमध्ये 3 धावा करण्यास सज्ज फलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतो. एका चेंडूवरती मोठा प्रहार करेल का? आणि यावेळी बॅटची एज घेऊन चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि इथे मात्र खेळी संपुष्टात येते ती राधेची. आणि त्याचप्रमाणे या स्पर्धेतील आपलं वर्चस्व सुद्धा गमावून बसतोय तो फ्रेंड्स ग्रुप मंदुळकुळे संघ. विजयी संघ होतोय मानाईदेवी स्पोर्ट्स आटोली संघ. आटोली संघाचं खूप खूप अभिनंदन आणि दोन्ही संघाचं कौतुक करणं गरजेचं असेल, कारण दोन्ही संघ या स्पर्धेत आपलं वर्चस्व ठेवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होते, कुठेतरी थोडेसे कमी पडले म्हणावे लागतील ते फ्रेंड्स ग्रुप मंदुळकुळे संघाची सलामीची जोडगोळी, कारण वारंवार चेंडू त्यांचे डिक्लेअर झोनमध्ये जात होते आणि परिणामतः मंदुळकुळे संघ या ठिकाणी या स्पर्धेतून बाहेर होताना आपल्याला पाहायला.